कोर्ट विचारत, <clears throat> आजपासून तुमचा माहेरात हक्क नाही, तुम्हाला मंजूर? हो वकील साहेब. इथला एकही एकर मिळणार नाही, मंजूर? हो. या घरात या जमिनीत तुमचा हिस्सा नाही, बाई तुम्हाला मंजूर आहे का? हो. आता भावाचं झालं सगळं? हो. सही तुमच्या मर्जीने देताय? हो. याच्याबद्दल तुम्हाला दबाव नाही? नाही नाही वकील साहेब, नाही, अजिबात नाही. काय म्हणणं आहे का? नाही वकील साहेब. मागं फिरते, दोन पावलं टाकते आणि परत मागं जाते. भावाचा बीपी वाढतो. मग पदर घेते आणि हळूच तोंडात कोंबते आणि वकिलाला म्हणते, वकील साहेब पैसे नकोत, धन नको, चोळीचा खण नाही लागत मला, त्याची काकरी नको मला भावाची, पण माझ्या भावासनी सांगा माझा म्हातारा जिवंत आहे ना तोपर्यंत त्याला काही कमी पडू देऊ नका. मला काही नाही दिलं तरी चालल, पण माझ्या बापाला आणि आईला फक्त सांभाळा. मला गरिबी आली तरी चालल, पण माझा बाप तेवढा सुखानं मेला पाहिजे. मरेपर्यंत मला फक्त बघू द्या आनंदात राहिलेलं म्हातारं आणि हसलेली आई फक्त या डोळ्यानं बघू द्या, असं म्हणणारी बहीण आहे, असं म्हणणारी पोरगी आहे, हे कुठल्याच बापानं विसरू नये.